टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
भाऊ.
नमस्कार.
भाऊ, मी तुम्हाला मेसेज पाठवला होता.
काय नाव तुमचं?
माझं नाव असं, मी मराठी आहे, मी सुनीता दत्ताराम पिसाळ आणि माझ्या नवऱ्याकडचं सना अफजल खान.
सना अब्दुल खान.
हां, मी मराठी आहे, साताऱ्याची आहे. माझे मिस्टर मुंबईचेच आहेत म्हणजे.
काय नाव म्हणलं तुमचं?
सुनीता दत्ताराम पिसाळ.
सुनीता?
आणि सुनीता दत्ताराम पिसाळ. हॅलो.
बोला बोला.
तर माझ्या नवऱ्याला माझ्या दिराने म्हणजे झगडा करत होता ना तिकडं, पिऊन झगडे करायचे ना.
कुठून बोलता तुम्ही?
घाटकोपर, आसल्फा.
घाटकोपर.
हां.
लव्ह मॅरेज आहे तुमचं का?
हां, लव्ह मॅरेज आहे.
तर पहिले लग्न झालं होतं तुमचं का?
नाही नाही.
बर.
हां, लव्ह मॅरेज आहे.
प्रॉपर कुठले?
मी साताऱ्याची, बाय साताऱ्याची आहे.
तिकडून काही लव्ह मॅरेज पळून आलो का?
नाही, मी पैदेशी इथं म्हणजे आसलपालाच राहायची, लहानाची मोठी इथंच झाली.
नाही नाही, मग तिथून साताऱ्याहून इकडं कसं आहे?
नाही, माझं गाव तिकडचंच आहे, मी मुंबईचीच आहे. लहानाची मोठी इथंच झाली. शाळा माझा रमाबाईला झाला आहे शिक्षण आणि लहानाची मोठं आम्ही इथंच झालो.
बर.
मम्मी पप्पा मेले, माझी बहिणीने मोठं करून म्हणजे लहानाचं मोठं केलं. ताई बी ऑफ झाली, मग मीच लग्न केलं आणि सेटल झाली.
बर. तुम्ही काय काम करता?
माझी तक्रार. हां, मी फिलहाल तर भाऊ मी अपंग आहे पायानी, तर त्याच्यामुळे मी कुठे जॉबला नाही आहे.
तुम्ही काय जॉब करताय? अच्छा. बर. बर.
मी घरातच आहे. माझे मिस्टर जात होते कामाला, तर ते भाडा बिडा भरायचे. आता रूम भाडा बी थकले 9,000 रुपये. आता या महिन्याचं 10,000 झाले माझे. 3 महिन्यापासून माझ्या नवऱ्याला म्हणजे ते नशामुक्तीमध्ये आहे, त्यांना सोडवायचं, मग ते लोक 20,000 मागतात आहे. माझ्याकडे तेवढे पैसे नाही दादा. 1 वर्षाची मुलगी आहे ना एक 11 वर्षाचा मुलगा आहे.
नवऱ्याचं नाव काय म्हणलो?
अफजल खान.
अफजल.
इलियास अफजल खान. हां,
इलाईस?
इलियास अफजल खान.
इलाईस अफजल खान का?
हां.
आणि तुमचं?
सुनीता दत्ताराम पिसाळ माझं.
सुनीता. नाव चेंज केलं नाही का? तेच नाव आहे का?
हां, आता ते नाव नाही आहे, म्हणजे सना अफजल खान बोलतात मला, पण माझं आधार कार्ड मम्मी पप्पाच्या इथलं नावाचंच आहे.
बर.
पाहिजे तर ते बी पाठवते तुम्हाला मी. आधार कार्ड माझ्या नवऱ्याचं बी पाठवते, माझं बी पाठवते. माझा मुलगा बी अपंग आहे, जे 11 वर्षाचा आहे ना तो बी अपंग आहे, मी बी अपंग आहे. खाली 1 वर्षाची पोरगी लहान आहे.
मी काय म्हणतोय ताई, तुम्हाला मदत काय पाहिजे तुम्हाला?
माझ्या मिस्टरांना सोडवायचं आहे भाऊ.
मिस्टरांना सोडवायचं? कुठे आहे तुमचं मिस्टर?
ते नशामुक्तीमध्ये ना याला विरारला.
मग नशामुक्ती होऊ द्या ना मग.
झाले भाऊ, 3 महिने झाले, आता चौथा महिना लागला आणि तेवढा पैसा नाही आहे. आणि ते तिथं गेल्यापासून माझं खाणं पिणं, आम्ही एक दिवस खातो एक दिवस नाही खात. कोण दिलं तर खातो, नाही तर नाही बी खात.
मग का मग नशामुक्तीमधून सोडत नाही का त्यांना?
लहान पोरगी आहे, दूध पिते पोरगी माझी. हां, त्यांना ते बोलतात तर पैसे भरा मग घेऊन जावा.
बर.
हां, माझ्या दिराने टाकलं होतं. त्यांनी जाऊन तिकडे झगडे केले होते माझ्या नवऱ्यानी. तर माझ्या दिराने रागाने त्याला टाकलं. तो बोलतो तुझं रोजचंच झगडे करतो पैशासाठी येऊ, म्हणून त्यांनी लोकांनी टाकलं होतं. तर भाऊ आता ते गेल्याच्या नंतर माझं वांदे झालेत ना.
बर बर.
माझं नवरा 3 महिने काढले आता. तर मी म्हणले जाऊ दे, 3 महिने सुधरून तरी येईल. आता माझा रूम भाडा 10,000 राहिले द्यायचे. मुलगी आहे माझी वर्षाची, तिला दूध आहे, खर्च आहे, बारक्या पोराचं दवा पाणी आहे. तो बी अपंग आहे माझा मुलगा. मग भाऊ मी एकटी कुठून करणार? माझ्याकडे मी बाहेर कुठंच कामाला जात नाही. खाली एवढं करा प्लीज, तुमच्या पाया पडलं, माझा नवरा सोडून द्या. पाहिजे तर आमची फॅमिलीची फोटो पाठवते मी तुम्हाला. माझं पोरगं बी अपंग.
तुम्ही कुठून बोलताय म्हणलो? कुठून बोलताय म्हणलो?
घाटकोपर, घाटकोपर.
घाटकोपर, मुंबई.
हां.
मुंबई, अच्छा बरं. आता तुमच्या नशामुक्तीला तुमच्या नवऱ्याला टाकायला किती दिवस झालं?
3 महिने झाले, आता चौथा महिना चालू होईल.
3 दिवस झालं?
3 महिने, 3 महिने.
3 महिने झालं.
हां, 3 महिने झाले, आता हा चौथा महिना चालू होईल.
बर.
हां.
चौथा महिना चालू काय?
हां, आता हा चौथा महिना चालू आहे भाऊ.
बर. मग किती महिन्याला फीस किती तिच्या नशामुक्तीला?
खाली 20,000 द्यायचे म्हणले, आता ह्या महिन्याचं वाढणार बोलले 6,000. पण माझ्याकडे तेवढे बी नाही भाऊ, माझ्याकडे झेर खायला पैसे बी नाहीत. मी माझ्या पोरीला लोकांकडून दूध मागायला पैसे मागते.
तुम्हाला किती पोरं म्हणलं होतं?
2 पोरं.
2 पोरं.
हां, एक पोरगी एक पोरगा.
एक पोरगा एक पोरगी का?
हां.
एक पोरगी आणि एक मुलगा.
हां.
बर. मग तुमचं धीर काय म्हणतो याच्यामध्ये?
ते काय नाही बोलत आहे. ते बोलतात माझ्याकडे बी भाभी तेवढे पैसे नाहीत, कारण तो बी टेलरचं काम करतो ना.
हां.
तुम्ही आता काय करणार भाऊ, कसं सोडवणार? मी बोलली बघते, मी मदत मागते कोणाकडून. मी तुमचा नंबर, मला तुमचं नाव भरपूर ऐकलं मी.
बर.
तर तुमचं इंस्टाग्रामवरती, हे फेसबुकवरती येतं ना,
हां हां
तर म्हणून मी बोलली बघू भाऊला फोन करून मदत मागते. अगर केले तर माझ्या नवऱ्याला सोडून दिलं तर लय बरं होईल.
हां हां.
त्यासाठी भाऊ मदत मागते. बाकी मला काही नको, खाली माझा नवरा पाहिजे भाऊ.
बरोबर.
मला नाही होत, कमरात सळ्या आहे, पायात सळ्या आहे, माझ्याने नाही होऊ शकत कुठंच काम. नाही तर मी बोलली बी नसते माझ्या नवऱ्याला सोडून द्या, कारण का माझं पोरगं बी अपंग आहे.
हो का? आता मदत काय करू सांगा ताई, सांगा मला मुद्द्यात सांगा, मदत करतो तुम्हाला.
माझ्या मिस्टराला सोडवायचं आहे भाऊ. पाहिजे तर मी ॲड्रेस वगैरे सगळं तुम्हाला देते.
तुमच्या मुलाचं नाव, नवऱ्याचं नाव काय म्हणलो?
अफजल इलियास खान.
अफजल खान.
हां.
अफजल खान. आणि समोरच्या व्यक्तीचं ते मुक्त काय ते नशामुक्त केंद्राचा नंबर आहे का?
हां, आहे ना.
बरं ठीक आहे. त्यांचं तिथलं काय ते त्या शाळेचं नाव काय ते नशामुक्ती केंद्राचं?
ते ह्याला विरारला, विरारला आहे. माझ्याकडे ते ॲड्रेस आहे, नाव नाही माहिती, मी तुम्हाला ते हे पाठवते, कार्ड आहे माझ्याकडं.
काय नाव, काय नाव?
नाव माहिती नाही तुम्हाला? शाळा शिक्षण झाल्यावरती तुमचं ना?
नाही. हां, नाही, माझं शिक्षण नाही झालं भाऊ.
शिक्षण काय झालं?
मी म्हणजे तिसरीपर्यंत शिकली आहे, पण नाही तेवढी ऐपत नव्हती जास्ती शिकायची.
मुंबईमध्ये असून तुम्ही शिक्षण शिकले नाही का?
कसं आहे ना दादा, मम्मी पप्पा नव्हते आणि बहिणीच्या घरात होती, तर बहिणीचा नवरा कामाला लावायचा ना, म्हणून त्यामुळे माझं शिक्षण नाही झालं.
हां. हां.
मग त्यामुळे मी तिसरीतच शिकली खाली.
बरं.
हां.
असं आहे का?
हां.
बर. तर मला नंबर सांगा तिथल्या व्यक्तीचा, डायरेक्ट त्यांना फोन लावतो, बाबा कशाबद्दल यांच्या मुलाला सोडत नाही बघतो.
नाही, ते तर बोलले घेऊन जावा, पण पैसे भरा आणि घेऊन जावा बोलतात त्यांचं. हॅलो, ते बोलतात आहे भाऊ, आम्हाला त्यांना ठेवायचं नाही, तुम्ही घेऊन जावा पाहिजे तर पैसे भरा आणि घेऊन जावा.
हां हां, बोला बोला, ऐकतोय. हां,
पण भाऊ माझ्याकडे.
आता पैसे द्यायला तुमचे. हा सावकाश, सावकाश. हा हॅलो.
हां.
हां, मग पैसे नाही ना तुमच्याकडे?
हॅलो. नाही भाऊ, माझ्याकडे तेवढे पैसे नाहीत.
पैसे नाही ना?
माझं स्वतः इथं रूममध्ये भाडं नाही दिली मी, चौथा महिना मला बी लागलं, रूमाचं भाडं नाही दिलं, 10,000चं भाडं होईल माझं बी या महिन्यात.
मग तुमचं धीर वगैरे मदत करत नाही का?
नाही, त्यांचं स्वतःचं थोडं प्रॉब्लेम आहे. ते लोक बी एवढे पैसे हे नाही त्यांचे, ते लोक कमवतात आणि खातात.
हां हां. बर बर बर. ते जिम करून दुखायले बस सगळे, जिम चालू आहे.
हां.
हॅलो, मी काय म्हणतो ताई, तुमचं धीर पण ह्या गोष्टीमध्ये मदत करत नाही का?
हां भाऊ. हां. नाही ना, ते लोक बी म्हणजे कसं हो, आता शिलाई केलं तेव्हा पोट भरून जेवतात ना, तर त्यांचं बी थोडं प्रॉब्लेमच आहे.
अच्छा बर
आणि आता बी त्यांचे बी, माझा एक दीर मेला, 2 नंदा मेलेत ना, मग ते लोक स्वतःच आता टेन्शनमध्ये जास्ती आहे.
बर बर, ठीक आहे ठीक आहे, नका टेन्शन घेऊ. तुम्ही मला नंबर सांगा आणि तुमच्या नवऱ्याचं नाव अफजल खान म्हणल्यावर ते ओळखेल ना, ते का सोडत नाही काय.
हां. मी तुम्हाला सगळं आधार कार्ड वगैरे सगळं पाठवते भाऊ.
धन्यवाद.
ते नशामुक्तीचं बी ते कार्ड आहे ना, ते बी पाठवते.
मला आता नंबर सांगा डायरेक्ट तुमच्या
मला बोलता नाही ना, ते कार्ड काढावं लागेल भाऊ.
मला आता ताई ऐकून घ्या, मला तिथले जे नशा केंद्राचे नंबर आहे ना, त्याचा नंबर सांगा, मी त्यांना फोन लावतो.
हां. तुम्हाला व्हॉट्सअप करू भाऊ?
व्हॉट्सअप नका हो ताई, सांगा डायरेक्ट, तुमच्या समोरच बोलतो मी फोन.
भाऊ मला तर बोलता नाही ना. ए हा आयुष, आयुष, ए आयु, ते पप्पाला टाकलेलं ते आहे ना नशामुक्ती. नाही, त्यांना फोटो नाही, नंबर पाहिजे. कसा काढणार नंबर? ते कार्ड दे ना मला.
पूर्ण दारू वगैरे सोडलंय का त्यांना आता? <clears throat>
हां हां, सोडलं आहे सगळं भाऊ, 3 महिने झाले ना.
बर बर, हां. अच्छा.
ए पहलवान, इकडे इकडे. हॅलो.
एक मिनिट, हां एक मिनिट भाऊ, सांगते नंबर.
हां
दर सांग ना नंबर त्यांना. दर.
हॅलो.
लोकेशन ना कुठला ना?
हॅलो.
हॅलो, हा बोल.
हां, 9
2 मिनिट. हां, 9 9
9 3. हां.
9
3 5
9 6 5.
6 9 5.
अरे बाबा, नंबर तर सरळ सांगा. हो ताई, नंबर सांगता येणार मुलीला.
म्हणून बोलले दादा व्हॉट्सअप करू का?
व्हॉट्सअपला मला टाइम नाही, तेवढं नंबर सांगा मला तेवढं.
एक मिनिट, मी मराठीत सांगते. 9 3
9 3
5
5
6
5 6
4 नाही सॉरी 3 आहे, 3 भाऊ.
4 3. बर.
5, हां, 6च्या नंतर 3 आहे, 3च्या नंतर 4
हां, 3च्या नंतर 4. बर.
1
हां,
1 1 7
1. बर. हां, 1च्या नंतर
7
7,
आणि 7च्या नंतर 9
7च्या नंतर 9,
आणि 6.
6.
हां,
थांबा, लावतो तुमच्या समोरच नंबर फोनला. नाव काय यांचं इथं केंद्राचं नाव?
ते केंद्राचं नाही माहिती मला, ते तुम्हाला बोलली मी कार्ड पाठवते भाऊ, मला नाही.
कोणाशी बोलत आहे. आपण प्रतीक्षा करू शकता किंवा नंतर पुन्हा प्रयत्न करू शकता.
बिझी लागतोय फोन.
आपने जिस व्यक्ति को कॉल किया है वो अभी दूसरे कॉल पर व्यस्त है.
आणखी स्पीकरवर घेतो का मोबाईल?
कृपया प्रतीक्षा करें या कुछ समय पश्चात प्रयास करें.
मला वाटतं
The person you have called is speaking to someone else.
काय
You can wait or call again later.
Sachin Bhaiya Pawar ऐकलं का? Tiger मग तुझ्या समोर आहे रे, तुझं नशीब बघ, तुझं किती मोठं आहे.
ज्या व्यक्तीस आपण ज्या व्यक्तीस कॉल करीत आहात तो व्यक्ती उत्तर देत नाही.
आज मला वेळ भेटलाय बाहेर गेलण्याचा टेस्ट केलं.
कृपया नंतर प्रयत्न करा. आप जिस व्यक्ति
हो ताई, फोन उचलत नाही झवडे. हॅलो,
हाँ भाऊ.
हाँ कौन बोलते हैं? नाम क्या आपका?
सना, सना अफजल खान.
अच्छा, मराठी नहीं आती आपको क्या?
आती है, आती है.
अच्छा, मुंबई महाराष्ट्र मेरे को मराठी नहीं आती आपको?
हा, बोला ना.
मग आता बोला ना, असं कसं काय? हा, हे चुकीचं आहे.
काय?
मराठी महाराष्ट्राची मातृभाषा मराठी आहे.
अरे हा, बरोबर, हा बरोबर आहे.
हा, Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
सचिन.
भैया पवार बोलतोय,
हा, बोला ना.
टायगर ग्रुप.
टायगर ग्रुप.
हाँ,
हा, बोला ना सर.
एक मेरे पास कंप्लीट आहे लिए अफजल खान.
अफजल खान, हा बोलिये.
हा, त्यांचं काय विषय ते तुमच्या नशामुक्ती केंद्रामध्ये आहे म्हणतो, आहे का?
हा, अफजल खान आपल्या हे सेंटरमध्ये नाही दादा.
तुमच्या सेंटरमध्ये आहे म्हणतो.
काय त्या सेंटरचं नाव सांगा त्यांना, पण विचारा काय सेंटरचं नाव आहे.
सेंटरचं नाव माहित नाही आहे महिलेला. हो ताई, माहिती आहे का तुम्हाला त्या सेंटरचं नाव?
भाऊ हे बघा, याचं नाव काय लिहिलं आहे, हे काय लिहिलं? नशामुक्ती. अजून काय आहे पुढं?
सेंटर असेल की 1 2 3 सेंटर तिथं लिहिलं, सेंटर असते का तिथं कार्डवरती?
हां, नाही, सेंटर नाही लिहिलं आहे.
काय कसं माहिती आहे दादा, सेंटर आहे.
अच्छा, 15 सेंटर आहे का नशामुक्तीचे?
हां.
मालक कोण आहेत नशामुक्ती केंद्राचे मालक कोण आहेत?
हां, आपले संतोष सिंग करून.
संतोष सिंह.
सिंग.
कहाँ के प्रॉपर हो?
हां हां, हे नाव आहे.
हे विरार.
विरार के प्रॉपर प्रॉपर.
राजोडी.
हाँ,
राजोडी बीच.
अच्छा, ये प्रॉपर बाहर के हैं ना?
हाँ, बाहर के सर.
कौन से राज्य के?
ये मतलब उनके कास्ट.
अरे बाबा, कौन से, बिहार, हरियाणा, पंजाब के प्रॉपर महाराष्ट्र के?
ये प्रॉपर महाराष्ट्र की है सर.
महाराष्ट्र का नहीं, सिंह सिंह महाराष्ट्र में नहीं आता हमारे. हाँ,
यूपी है, यूपी मतलब गाँव तो यूपी है.
यूपी यूपी का है ना? सही बोल बोल ना, झूठ क्यों बोलता है तू?
हाँ, झूठ नहीं बोल रहा सर, गाँव बता रहा मैं आपको, वो तो पहले पूछा गाँव.
ठीक है, चलेगा, कोई बात नहीं. तेरा नाम क्या है?
हाँ, भूपेंद्र सर.
उपेंद्र सिंह. तेरा भी नाम सिंह? सरदार, ठीक है, कोई बात नहीं, सरदार रो, हम भी सब जाति, मैं जात पात नहीं करता, सब जाति को लेकर काम करता हूँ मैं जात पात करने वाला नहीं. कौन एक है तो एक. मेरे को इतना गुस्सा आया कि खाली एक ही बात, महाराष्ट्र में रहना तो मराठी शिकणे का ना.
नाही, येतात मराठी, मग काय माहिती, मी जास्ती पंजाबमध्ये राहिला ना साहेब.
काय हरकत नाही, थोडं मराठी पण बोलायचं, कारण का माझं एकच, आता मी पण बोललो का नाही दोन गोष्टी हिंदीमध्ये?
नाही, बोलतो बोलतो. नाही, मी पण बोलतो, बरं कसं मी जास्ती पंजाबमध्ये होता ना आता.
ठीक आहे, ठीक आहे, काय हरकत नाही, ऐकून घ्या. तो अफजल खान नावाचा व्यक्ती तुमच्या नशामुक्ती केंद्रामध्ये आहे आणि काहीतरी पैशाचं टेन्शन आहे, महिलांना काहीतरी पैशाचं अडचण येते, यांना पैसे भरायला नाही, तर तुमच्या कोण मालक आहे ते नशामुक्ती केंद्राच्या मालकांना सांगा, असं माझा फोन आला होता म्हणून.
हो. जी.
हां, तो त्यांना काहीतरी मदत करा, त्यांना ते डिस्चार्ज देऊन टाका त्यांना.
ठीक आहे, ठीक आहे, मी सांगतो सर येणार.
ओके ताई, ऐकलो का?
ओके दादा.
हां भाऊ, ऐकलं ऐकलं.
हाँ, तुम्हें ए ताई बहुत गरीब है, इनको थोड़ा सा मदद करो, उनको खाने पीने का इनको ऐसा मोहताज है कि तुम समझ नहीं पाएंगे.
ओके सर, मी सर मोठे साहेब येतो ना माझे, त्यांना मी मेसेज देतो.
हाँ. हो, मॅसेज द्या आणि ह्यांचं काय ते मिटवून टाका, डिस्चार्ज देऊन टाका. ठीक आहे, ओके.
जी सर, जी सर.
ऐकलो का ताई?
हां
हां भाऊ, हां.
जावा त्यांच्या सेंटरला आणि काय ते मदत लागेल त्यांना. आणि तुम्हाला नाव काय, उपेंद्र सिंग ना?
हां.
नाव तुम्ही यांचं ऐकून लक्षात ठेवा हो. उपेंद्र सिंग आहे यांचं नाव.
हो, ठीक आहे, ठीक आहे.
ओके ओके, हां, चलो ठीक आहे.
Thank you भाऊ.
सर.
Okay okay.